मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे यांनी केली वाडा तालुक्यातील नरेगाच्या कामांची पाहणी केली. दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी रवींद्र शिंदे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर, यांनी वाडा तालुक्यात भेट देऊन नरेगाच्या कामांची पाहणी केली. उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्राम पंचायत चंद्रशेखर जगताप, उपमुख्य कार्यकारी अधिकारी नरेगा अतुल पारसकर, गटविकास अधिकारी पंचायत समिती वाडा यांच्यासोबत पाहणी करून उपस्थित अधिकाऱ्यांना मार्गदर्शक सूचना केले. यावेळी ग्रामपंचायत मांडवा अंतर्गत सुरू असलेल्या DS गवळीपाडा, बाळा कडू यांच्या शेताजवळील बंधायातील गाळ काढणे या कामाला भेट दिली. सदर कामावर 148 मजूर उपस्थित होते. या भेटी दरम्यान रवींद्र शिंदे यांनी मजुरांची विचारपूस केली आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसेच पंचायत समिती वाडा, ग्रामपंचायत परळी अंतर्गत सुरू असलेल्या NS कदल नाला सरळीकरण करणे या कामाला भेट दिली. या कामावर उपस्थित असलेल्या 118 मजुरांसोबत चर्चा करून मजुरांची विचारपूस केली, तसेच त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. मजुरांनी सांगितलेल्या अडचणी सोडवण्यासाठी उपस्थित अधिकाऱ्यांना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मार्गदर्शक व सूचना केल्या. यावेळी पंचायत समिती वाडा उपअभियंता बांधकाम, विस्तार अधिकारी पंचायत समिती वाडा, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी नरेगा, तांत्रिक अधिकारी नरेगा उपस्थित होते.